जेथ न संचरे पुण्य पाप, जे सूक्ष्म अति निष्कंप, गुणत्रयादि लेप न लगती जेथ. ज्या बुद्धीला पाप पुण्याची बाधा होत नाही, जी खूप सूक्ष्म असून निश्चळ आहे आणि जिला सात्विक, राजस, तामस या गुणांचा लेप लागत नाही. अर्जुना ते पुण्यवशे जरी अल्पची हृदयी बुद्धी प्रकाशे, तरी अशेषही नाशे संसार भय. अर्जुना, पूर्व पुण्याईने हृदयात थोडी देखील सद्बुद्धी निर्माण झाली तरी संसाराचे संपूर्ण भय नाहीसे होते. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन, बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. हे कुरुनंदना, या कर्मयोगात निश्चय स्वरूप बुद्धी एकच असते. अज्ञानी, चंचल, सकामी पुरुषांची बुद्धी वृक्षाच्या शाखेप्रमाणे अनेक भेदांनी युक्त आणि अनंत असते. जैसी दीपकळिका धाकुटी, परी बहु तेजाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान असली तरी तिचा प्रकाश मोठा पडतो, त्याप्रमाणे अंतःकरणातील निष्काम कर्माची सद्बुद्धी लहान आहे असे म्हणू नये. पार्था बहुती परी हे अपेक्षिजे विचारशुरी, जे दुर्लभ चराचरी सद्वासना. हे अर्जुना, विचारी लोक विविध प्रकारच्या प्रयत्नांनी ही सद्बुद्धी प्राप्त होण्याची इच्छा करतात, कारण या चराचरात ही सद्बुद्धी प्राप्त होणे दुर्लभ आहे.